नमस्कार, मी मोना यनपुरे आणि आपण पाहताय Civic Mirror. सध्या संपूर्ण पुणे शहरासह देशभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होतोय आणि आत्ता आपण पुण्यातील जो छत्रपती शिवाजी रस्ता आहे तिथे आहोत. आत्ता आज सातवा दिवस आहे. आज सुद्धा आपण पाहतोय मोठी अ, भाविकांची गर्दी जी आहे ती या संपूर्ण परिसरात आपल्याला पाहायला मिळते. या रस्त्यावर अ, दररोज मोठ्या प्रमाणात जे अ, पथारी अ, व्यावसायिक असतात तर त्यांच्या गाड्या अ, किंवा त्यांचे जे स्टॉल्स असतील तर ते इथे लावलेले असतात. मात्र ते आता अ, गणेशोत्सवाच्या काळात अ, लावू नयेत अशा अ, सूचना ज्या आहेत त्या पोलिसांकडून देण्यात आलेल्या आहेत. आपण पाहतोय अ, द- पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत अ, गर्दी जी आहे भाविकांची ती अशीच या संपूर्ण प- पेठांच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि अ, ज्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे तर त्याच भागांमध्ये काही अ, पथारी व्यावसायिक आहेत तर त्यांच्याकडून अ, वडापावची गाडी असेल किंवा खेळण्यांची गाडी असेल, अ, यासोबतच वह्या पुस्तकं असतील, अ, अप्पा बळवंत चौकाकडून इकडे येणारा जो रस्ता आहे त्या भागामध्ये, तर या सर्व रस्त्यांवर अ, जे पथारी व्यावसायिक होते तर त्यांना आता मज्जाव घालण्यात आलेला आहे. कारण की अ, या व्यावसायिकांमुळे इथे अ, गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढत होती आणि आत्तासुद्धा हे व्यावसायिक जे आहेत ते इकडनं अ, ह- हटवण्यात आलेले आहेत काही दिवसांसाठी, म्हणजे गणेशोत्सव जोपर्यंत आहे तोपर्यंत हे अ, व्यावसायिकांना इकडनं इकडे मज्जाव घालण्यात आलेला आहे. त्यामुळे अ, भाविक आपण पाहतोय की अगदी अ, भाविकांसाठी रस्ता रिकामा आहे आणि त्यामुळे त्यांना दर्शनाला अ, कुठल्याही अडचणी आत्ता सध्या येताना पाहायला मिळत नाही. आपण काही दिवसांपूर्वी एक रीलसुद्धा पाहिलेला सोशल मीडियावर, याच चौकातला तो रील होता, एक पाणीपुरीवाला त्याची अ, गाडी इथे लावून थांबलेला आणि तो रीलसुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. तर अ, तेव्हापासूनच सगळे जे पथारी व्यावसायिक आहेत त्यांना आता इथे बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे भाविकांच्या अ, दर्शनामध्ये कुठलाही अ, व्यत्यय येताना पाहायला मिळत नाही. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.